Dnyaneshwari मराठी अनुवाद, अध्याय 5वा, ओवी क्रमांक 1 ते 50. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, तुम्ही कर्म टाकण्याची आणि फिरून कर्मयोगाची प्रशंसा करता, तेव्हा या दोन्हीपैकी माझ्यासाठी अगदी निश्चित कल्याणकारक जे एक साधन असेल ते सांगा. मग अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, अहो, हे असे कसे तुमचे बोलणे? यात एक वाक्यता असेल तर त्या संबंधाने काहीच विचार करता येईल. सर्व मार्गांचा त्याग करावा असे तुम्हीच मागे पुष्कळ रीतीने सांगितले होते, तर आता कर्मयोगाविषयीच्या भराला जास्त उत्तेजन का देता? श्री अनंता कृष्ण, असेही दुप्पटी बोलणे असता आमच्यासारख्या अल्पसमजुतीच्या लोकांच्या मनाला पाहिजे तसा उलगडा होत नाही. एक एक तत्व जर सांगावयाचे असेल तर एक निश्चित सांगितले पाहिजे. एवढ्यासाठी मी आपल्यासारख्या श्रेष्ठांना विनंती केली होती की हे तत्वज्ञान सात्विक भाषेत सांगू नये, परंतु देवा, मागे झाले ते राहू द्या. आता यावेळी उलगडा करा आणि या दोन मार्गांपैकी चांगला कोणता ते सांगा, ज्यांचा शेवट शुद्ध असून ज्याचे फळ अचूक प्राप्त होते व ज्यांचे अनुष्ठान सहज सरळ आहे. ज्याप्रमाणे झोपेच्या सुखात व्यत्यय न येता रस्ता तर पुष्कळ काटत जातो, अशा सुखकारक वाहनासारखा जो सोयीचा मार्ग असेल तो सांगा. या अर्जुनाच्या बोलण्याने देव मनात खुश झाले. मग संतुष्ट होऊन म्हणाले, एक तसेही होईल. पहा, ज्या देववाहनाला कामधेनूसारखी आई मिळते त्याला चंद्र पण तो सुद्धा खेळवायास मिळतो. हे पहा, शंकरांनी प्रसन्न होऊन त्या उपमन्यूच्या इच्छेप्रमाणे त्याला दुधभातासारखा श्री समुद्र दिला नाही का? त्याचप्रमाणे उदारपणाचे घर जो श्रीकृष्ण तो अर्जुनाच्या स्वाधीन झाल्यावर मग तो अर्जुन सर्व सुखाचे वसतिस्थान का होऊ नये? यात आश्चर्य कसले? लक्ष्मीकांतासारखा मालक मिळाला असताना आता आपल्याला हवे तसे त्याने का मागू नये? म्हणून अर्जुनाने जे मागितले ते श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन दिले. Dnyaneshwar maharaj म्हणतात, श्रीकृष्ण जे काय म्हणाले ते मी सांगेल. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कर्मसन्यास योग आणि कर्मयोग हे दोन्हीही परमकल्याण करणारे आहेत, परंतु या दोहोतही संन्यासाहून कर्मयोग साधण्यास सोपा असल्याने श्रेष्ठ आहे. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हे संन्यास व कर्मयोग विचार करून पाहिले तर तात्विकदृष्ट्या दोन्ही मोक्ष प्राप्त करून देणारे आहेत. तरी पण जाणते व नेमते या सगळ्यांना हा निष्काम कर्मयोग आचरण्याला सरळ आहे. ज्याप्रमाणे पाण्यातून तरून जाण्याला स्त्रियांना व बालकांना होडी हे सुलभ साधन होते, त्याचप्रमाणे भवसागरातून तरून जाण्यास हा कर्मयोग साधन श्रेष्ठ आहे. त्याचप्रमाणे सारासाराचा विचार केला तर हा सोपा दिसतो. याने कर्माच्या संन्यासापासून मिळणाऱ्या फलाची प्राप्ती कष्टावाचून होते. आता एवढ्याकरता मी तुला कर्मसन्यास करण्याचे लक्षण सांगेल, मग हे दोन्ही मार्ग सहजच एक आहेत असे तू जाणशील. हे महाबाहू अर्जुना, जो मनुष्य कोणाचा द्वेष करत नाही आणि कशाची अपेक्षा करत नाही तो कर्मयोगी नेहमी संन्यासी समजावा. कारण राग, द्वेष इत्यादी द्वंद्वांनी रहित असलेला मनुष्य सुखाने संसारबंधनातून मुक्त होतो.
तरी गत गोष्टींची जो आठवण धरत नाही, काही मिळाले तर त्याची इच्छा करत नाही, जो मेरू पर्वताप्रमाणे अंतःकरणात अगदी अचळ असतो आणि ज्यांच्या अंतःकरणात मी व माझे याचे स्मरण राहिलेले नाही, अर्जुना तो सदोदित संन्यासीच आहे असे जाणावे. ज्याच्या मनाची अशी तयारी झाली त्याला संग सोडून जातात, म्हणून त्याला शाश्वत सुखाची अनायासे प्राप्ती होते. अशा स्थितीत घर वगैरे सर्वांचा त्याग करण्याची काही जरुरी नाही, कारण त्यांची आसक्ती घेणारे मन ते स्वभावतः निसंग झाले आहे. म्हणून पहा, अग्नी विझून गेल्यावर मग जो राखेचा ढेपसा शिल्लक राहतो तेव्हा त्याला कापसामध्ये सुद्धा ज्याप्रमाणे गुंडाळून ठेवता येते त्याचप्रमाणे ज्याच्या बुद्धीत संकल्प नाही तो परिवार असून सुद्धा कर्मबंधनात पडत नाही. म्हणून ज्या वेळेला कल्पना सुटते त्याच वेळेला संन्यास घडतो. या कारणाने कर्मसन्यास व कर्मयोग दोन्ही सारखेच आहेत. वर सांगितलेले संन्यास आणि कर्मयोग वेगवेगळी फळे देणारे आहेत असेही मूर्ख लोक म्हणतात. पंडित नव्हेत, कारण दोन्हीपैकी एकाच्या ठिकाणी सुद्धा उत्तम प्रकारे स्थित असलेले मनुष्य दोहोंचे फलस्वरूप असलेल्या परमात्म्याला प्राप्त होतो. एरवी अर्जुना, जे पूर्णपणे अज्ञानी आहेत ते सांख्ययोग व कर्मयोग यातील भेद कसे जाणतील? ते स्वभावतः मूर्ख असतात, म्हणून या दोन मार्गांचा भिन्न समजतात. नाहीतर प्रत्येक दिव्याचा प्रकाश काय वेगवेगळे आहेत काय? एकाचे चांगले आचरण करून ज्यांनी संपूर्ण तत्व समजावून घेतले ते दोघांनाही एकच रूपाने समजतात. ज्ञानयोग्यांना जे परमधाम प्राप्त होते तेच कर्मयोग्यांनाही प्राप्त होते. म्हणून जो मनुष्य ज्ञानयोग आणि कर्मयोग हे फळाच्या दृष्टीने एकच आहेत असे पाहतो तोच खरा अर्थाने पाहतो. आणि सांख्य मार्गाने जे मिळते तेच योगाने प्राप्त होते. अशा रीतीने या दोन मार्गात सहज एकता आहे. पहा, आकाश आणि पोकळी यांच्यामध्ये ज्याप्रमाणे भिन्नता नाही त्याचप्रमाणे कर्मयोग आणि सांख्ययोग यांची एकता ज्याला पटलेली असते, ज्याला सांख्य व कर्मयोग अभिन्नतेने पटले त्याला जगात उजाडले, ज्ञानप्राप्ती झाली व त्यानेच आत्मस्वरूप पाहिले. परंतु हे महाबाहू अर्जुना, कर्मयोगाशिवाय मन, इंद्रिय व शरीर यांच्याकडून होणारे सर्व कर्मांच्या बाबतीत कर्तेपणाचा त्याग होणे कठीण आहे आणि भगवत्व स्वरूपाचे चिंतन करणारा कर्मयोगी परब्रह्म परमात्म्याला फार लवकर प्राप्त होतो. अर्जुना, जो निष्काम कर्म करण्याची हातवडीरूपी रस्त्याने मोक्षरूप पर्वतावर चढतो तो परमानंदरूप शिखर त्वरेने गाठतो. त्याहून दुसरा ज्याचे हातून कर्मयोगाचे अनुष्ठान होत नाही तो व्यर्थ संन्यासाच्या छंदात पडतो. परंतु ज्याला संन्यासाची प्राप्ती कधीच होत नाही, ज्याचे मन स्वतःच्या ताब्यात आहे, जो इंद्रिय निग्रही आणि शुद्ध अंतःकरणाचा आहे, तसेच सर्व सजीवांचा आत्मरूप परमात्मा ज्याचा आत्मा आहे, असा कर्मयोगी कर्म करूनही अलिप्त राहतो.
ज्याचे भ्रमापासून हिरावून घेतलेले आपले मन गुरुपदेशाने स्वच्छ करून आत्मस्वरूपात मुरवून ठेवले, ज्याप्रमाणे समुद्रात मीठ पडले नाही तोपर्यंत ते मर्यादित असे दिसते, मग ज्यावेळी समुद्राशी त्याचा योग होतो त्यावेळी समुद्रा एवढे होते. त्याचप्रमाणे संकल्पापासून दूर केल्यामुळे ज्यांचे चित्त चिद्रूप झाले तो मर्यादित दिसत असला तरी त्याने तिन्ही लोक व्यापले आहेत असे समज. आता कर्ता कर्म कार्य हा त्रिपुटीचा व्यवहार स्वभावतः बंद पडतो आणि यावर त्याने सर्व जरी केले तरी तो तत्वतः त्याचा कर्ता होत नाही. सांख्ययोगी तत्ववेत्याने पाहत असता, ऐकत असता, स्पर्श करीत असता, वास घेत असता, भोजन करीत असता, चालत असता, झोपत असता, श्वासोश्वास करीत असता, बोलत असता, टाकीत असता, घेत असता, कारण अर्जुना त्याच्या ठिकाणी मी देह अशी आठवणच नसते, तर मग कर्तेपणा कुठचा? तो कर्तेपणा येथे ते राहील काय सांग. तसे डोळ्यांनी उघडझाप करीत असतानाही सर्व इंद्रिये आपापल्या विषयात वावरत आहेत असे समजून निसंशय असे मानावे की मी काहीच करीत नाही. याप्रमाणे शरीराचा त्याग केल्याशिवाय अव्यक्त परमात्म्याचे सर्व स्वभाव त्या कर्मयोगाच्या ठिकाणी स्पष्टपणे अनुभवास येतात. एरवी तोही इतर लोकांप्रमाणे शरीरात असून सर्व व्यवहार करीत असताना दिसतो. तो देखील इतर लोकांसारखा डोळ्यांनी पाहतो, कानाने ऐकतो, परंतु आश्चर्य पहा की तो या व्यवहारात मुळीच लिप्त होत नाही. तो इतरांसारखा स्पर्शासही समजतो, नाकाने गंधाचा अनुभव घेतो व समयोचित बोलण्याचा व्यवहारही त्यांच्याकडून करतो. आहाराचे सेवन करतो, टाकायचे ते टाकतो व झोपेच्या वेळेला समाधानाने झोप घेतो. तो आपल्या इच्छेनुरूप चालताना दिसतो. असे तो सर्व कर्मांचे खरोखर आचरण करतो. हे एक एक काय सांगावे? पाच श्वास घेणे व सोडणे आणि पापण्यांची उघडझाप करणे इत्यादी कर्म अर्जुना त्याच्या ठिकाणी सर्वच असतात असे समज. परंतु तो आपल्या अनुभवाच्या सामर्थ्यावर ह्यांचा कर्ता मुळीच होत नाही. ज्यावेळी भ्रांतिरूप अंथरुणावर झोपला होता त्यावेळी तो स्वप्नाच्या सुखाने घेरला होता. मग ज्ञानाच्या हृदयी असताना जागा झाला म्हणून तो आपल्याला कर्ता समजत नाही. जो पुरुष सर्व कर्म परमात्म्याला अर्पण करून आणि आसक्ती सोडून कर्म करतो तो पुरुष पाण्यातील कमलपत्राप्रमाणे पापाचे लिप्त होत नाही. आता चैतन्याच्या आश्रयांनी सर्व इंद्रियांच्या वृत्ती आपापल्या विषयाकडे धाव घेत असतात. दिव्याच्या उजेडावर घरातील सर्व व्यवहार चालतात. ज्याचप्रमाणे ज्ञानाच्या आश्रयाने योगयुक्तांची सर्व कर्म देहात चालतात, त्याचप्रमाणे कमलाचे पान पाण्यात असून पाण्याने लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे सर्व कर्म करतो, परंतु धर्माधर्मरूप कर्मबंधाने आकळला जात नाही.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.